सर्वांना सांगू इच्छितो की कुठल्या एका घटकाला आपण इथं जबाबदार धरून चालणार नाही किंबहुना शिक्षण मंत्री इथं जबाबदार आहेत असं म्हणूनही चालणार नाही समाज म्हणून समाजभिमुख म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यावरती काम केलं पाहिजे ज्या दुरुस्त्या आपण सुचवलेल्या आहेत ते निश्चितपणाने स्वागतारी आहेत पण समाज म्हणून कुठेतरी आपण एकत्रितपणाने जर या क्षेत्रामध्ये उतरलो तर या गोष्टीमध्ये या क्षेत्रामध्ये ज्या सुधारित गोष्टी होणं आवश्यक आहे त्या व्हायला वेळ वे लागणार नाही अध्यक्ष महोदय असं आम्हाला सर्वांना वाटतंय या निष्कर्षामध्ये एक गोष्ट अत्यंत खात्रीपूर्वक जाणवली कौशल्य विकासावरती आपल्या राज्यातल्या अर्थसंकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो आहे पण आज ग्रामीण भागातल्या शाळांमध्ये कौशल्य विकास आधारित कुठलंही शिक्षण दिलं जात नाही विद्यार्थीही त्यात इंटरेस्ट घेत नाहीत जी गोष्ट आवडीनं शिकवलीच जात नाही ती गोष्ट आवडीने शिकलीही जाऊ शकत नाही अध्यक्ष महोदय आपण सर्वांनी उद्याचा देश घडवत असताना कौशल्य विकास का महत्वाचा आहे याची जबाबदारी जाणीव इथल्या प्रत्येक सदस्याला आहे आणि असं असताना आपण सर्वजण कौशल्य विकासाला सुद्धा किती महत्त्व दिलं पाहिजे अध्यक्ष महोदय कुठेतरी ठरवण्याची आवश्यकता आहे या अहवालामध्ये शाळांची संख्या कमी झाल्याची एक महत्वाचा घटक त्या ठिकाणी आलेला आहे दोन हजार अठरा आणि एकोणीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये सतराशे पाच शाळा संख्या कमी झालेली आहे त्यामध्ये शासकीय शाळा आठशे शहात्तर कमी झाल्यात प्रायव्हेट शाळा सातशे पंच्याऐंशी कमी झालेल्या आहेत इतर शाळा सहाशे नव्वद कमी झालेल्या आहेत आता प्रायव्हेट शाळांचा आकडा अध्यक्ष महोदय इतका असण्याचं कारण असं आहे की काही शाळा अनधिकृत होत्या आणि अनधिकृत शाळांचा पेव फुटल्यामुळे कदाचित या प्रायव्हेट शाळांचा आकडा जास्त असेल काळजी करण्याची गोष्ट अध्यक्ष महोदय शासकीय शाळा बंद होत असतील तरच आहे आता अध्यक्ष महोदय मला आपल्या नजरेसमोर एक गोष्ट आणून द्यायची आहे की तेलंगणा सारखं राज्य तिथल्या विद्यार्थ्यांना डिजिटल कोडिंग विदाऊट कम्प्युटर शिकवतो आज आपलं राज्य इतर क्षेत्रांमध्ये त्यांच्याशी तुलना करत बसतंय पण शिक्षण क्षेत्रामध्ये दक्षिणेतल्या काही राज्यांची तुलना आपण आपली अपन का करू नये अध्यक्ष महोदय मी फार काही मोठं किंवा वावगा आपल्या समोर बोलणार नाही पण आज प्राथमिक शाळांची स्थिती सांगायची घेत झाली तर एक लाख चार हजार चारशे नव्याण्णव नौ प्राथमिक शाळांपैकी दहा हजार तीनशे सत्त्याण्णव शाळांमध्ये अद्यापही पिण्याच्या पाण्याची सोय नाही अकरा हजार एकशे एक्क्याऐंशी शाळांना संरक्षक भिंत नाही एकोणतीस हजार पन्नास प्राथमिक शाळा व उच्च माध्यमिक शाळांना संगणक व्यवस्था नाही सात हजार चारशे एकोणीस शाळांना ग्रंथालय नाही पाच हजार आठशे एक्क्याऐंशी शाळांना विद्युत जोडणीसुद्धा अध्यक्ष महोदय नाही मी काल परवा माहिती घेतली तर विद्युत जोडणी नाही ज्या शाळांना विद्युत जोडणी आहे शाळांनी हे विद्युत बिल भरावीत असा जी आर नव्यानं काढला गेलेला असं मला समजलं मी सहज विचारलं कुचवलीपोटी की हे बिल कशातनं भरलं जातं तर त्या शाळेतल्या शिक्षकांनी प्राचार्यांनी मला सांगितलं की सैदिल जे आपलं अनुदान दिलं जातं सादिल अनुदान जे अनुदान अध्यक्ष महोदय मी विचारलं कशा आधारे मिळतं तर मान्य शिक्षकांच्या आधारे हे अनुदान मिळतं अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघातलं जर एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर गव्हाण म्हणून गाव आहे आठ शिक्षक मान्य असलेली शाळा आहे बारा हजार रुपये वार्षिक साधील अनुदान इथं मिळतं आता या साधील अनुदानामध्ये फोडू घ्यायचा असतो डस्टर घ्यायचा असतो इतर गोष्टी घ्यायच्या असतात हेच पुरत नाही आणि उरलेल्या पैशातनं बिल भरा अशी मागणी शासन जर करत असेल तर अध्यक्ष महोदय आम्ही देश डिजिटल झाला म्हणून बाता मारतोय शाळा डिजिटल करा म्हणून बाता मारतोय डिजिटल करून करायचं काय आज संगणक नाही संगणक दिल्या असतील तर वीज शकत कारण आम्ही फीलच भरू शकत नाही त्यामुळे माझी शिक्षण मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण या गोष्टीवरती विचार करण्याची आवश्यकता आहे आज ग्रामीण भागातील शिक्षणाची अडचण आपण समजू शकतो पण माझ्या जिल्ह्यातली मी एक परिस्थिती सांगतो जी अत्यंत सुखद सुखदायक सुखदायक आहे माझ्या जिल्ह्यामध्ये जे माझी सीईओ होते त्यांनी मॉडेल स्कूल योजना शिक्षण मंत्री महोदय राबवली आणि त्या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या शाळा अत्यंत चांगल्या केल्या गेल्या जिथे शासकीय निधी आणि काही कंपन्यांचा सी एस आर निधी असा एकत्रित करत त्या शाळांचं इन्फ्रास्ट्रक्चर सुधारण्याचं काम केलं त्या शाळा डिजिटल करण्याचं काम केलं शिक्ष अधिकारी चांगले असतील तर शिक्षकांवरती सुद्धा वचक ठेवता येतो या अधिकाऱ्यांनी दाखवून दिलं अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघातल्या अनेक शाळा आहेत जे या योजनेमध्ये चांगल्या पद्धतीनं आज काम आहेत मी अध्यक्ष महोदय आज खर तर दिवसभर अनेक आमदार बोलत असताना कुणी गटारी मागितल्या कोणी मंदिरं मागितली कोणी रस्ते मागितले हे सगळं झाल्यानंतर देशातल्या सगळ्यात महत्वाच्या विषयावरती चर्चा करण्यासाठी आपल्याला रात्रीचे बारा वाजले त्यामुळं मी आपलाही फार वेळ घेणार नाही पण मी एकच उदाहरण आज इथं सांगू शक इच्छितो अनेक कारणं असतील शाळा बंद केल्या जात आहेत विद्यार्थी कमी आज त्या ठिकाणी होत आहेत पण जपानची जशी जा पद्धत शिक्षण व्यवस्थेची आपण घेतलेली आहे तशी एक पद्धत आपण घेण्याची आवश्यकता हो आहे कामी शिराटाकी नावाचं एक खूप दूरच्या भागात असलेलं एक गाव आहे तिथं जाणाऱ्या लोकांची संख्या कमी आहे म्हणून तिथल्या रेल्वे व्यवस्थेनं तिथं जाणारी रेल बंद करायला पाहिजे असं सुचवलं पण एक गोष्ट लक्षात आली की कानी हराडी नावाची एक मुलगी त्याच रेल्वेतनं रोज शाळेला ये जा करते तिचं शिक्षण पूर्ण होऊपर्यंत पर्यंत जपान सरकारने निर्णय घेतला की ती रेल्वे आपण चालू ठेवायची आज तीन विद्यार्थी आहेत चार विद्यार्थी आहेत वीस विद्यार्थी आहेत म्हणून जर आम्ही शाळा बंद करत असू तर इतर देशांसारखी आपले देश घडला पाहिजे हे जे स्वप्न आपण बघतोय ते स्वप्न कसं पूर्ण होणार आहे आज शाळांना क्रीडांगण नाहीत ना मध्ये किंवा कॉमनवेल्थ मध्ये मेडल नाही मिळालं तर आमची मुलं कुठेतरी क्रीडा क्षेत्रात कमी पडत आहेत असं आम्हाला वाटतंय पण अध्यक्ष महोदय या सगळ्या क्षेत्रांवरती आपण काम केलं पाहिजे असं आज आम्हाला त्या ठिकाणी वाटतय त्यामुळं माझी शिक्षण मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण शिक्षण क्षेत्रामध्ये चांगलं काम कराल अशा आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे आम्ही ज्या मागण्या शिक्षण क्षेत्राच्या बाबतीमध्ये केलेल्या आहेत त्या आपण पूर्ण कराल एवढीच विनंती मी आज या सदनामध्ये करतो आणि माझे दोन शब्द